नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 22 जानेवारीला अयोध्यामध्ये भगवान श्रीरामांची मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. तर आपल्याला आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी असे पाम्पलेट आलेले आहे. तर आपल्याला नक्की त्या तांदळांचं काय करायचं आहे, तर आपण काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर अयोध्येमध्ये आपल्या रामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. अशा चांगल्या प्रकारे खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. तर तिथे हे राम मूर्तीची प्रतिष्ठापना 22 जानेवारीला होणार आहे. तर आपण घरी आपल्या प्रत्येकाच्या घरी तांदूळ आलेले आहे, म्हणजे ज्या अक्षदा आलेल्या आहे, नक्की त्याचे काय करावे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर ह्या अक्षदा कुणाकुणाला मिळालेल्या आहे त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, रामाच्या मंदिराची स्थापना म्हणजे तिथे अयोध्यात राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर 22 तारखेला तिथे रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होऊन प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी करावी असं सांगितलं गेलेलं आहे. आपल्या घरी आपण जसे दिवाळीला दिवे लावतो तसे दिवे आपण सर्व अंगणामध्ये घरामध्ये लावायचे आहे. आपण लाडू करायचे आहे आणि प्रत्येकाच्या घरी थोड्या अशा 15-20 अक्षदा प्रत्येकाच्या घरी देण्यात आलेल्या आहे. त्या अक्षदांचं नक्की काय करावं असं बऱ्याच जणांना वाटत आहे. तर बघा, आपल्याला राम म्हणजे राम मंदिर जे अयोध्यामध्ये झालेलं आहे, तर आपल्याला 22 तारखेला होईल तेवढं देवाची म्हणजे सेवा करायची आहे. राम मंदिराजाऊमध्ये भजन कीर्तन किंवा आपण जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपण दिवे प्रज्वलित करायचे आहे. आपल्या घरात दिवाळी आपण साजरी करायची आहे. तर मोदींनी नक्कीच सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपण 22 तारखेला घरामध्ये दिवाळी साजरी करून गोड लाडू करायचे आहे. आणि आपण जे तांदूळ आहे, आपल्या घरी तांदूळ आलेले आहे, प्रत्येकाच्या घरी ते तांदूळ देण्यात आलेले आहे, पिवळे अक्षदा देण्यात आलेले आहे. तर त्या अक्षदा आपल्याकडे राम मंदिर असेल तर 22 तारखेला आपण त्या अक्षदा तिथे मंदिरामध्ये जाऊन रामाच्या मूर्तीला अर्पण करायचे आहे. किंवा तुमच्याकडे राम मंदिर नसेल, इतर कोणत्याही देवीच्या कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही त्या अक्षदा अर्पण करायच्या आहे. आणि आपल्याला 22 तारखेला होईल तेवढी रामांची सेवा करायची आहे. तुम्ही राम मंदिर असेल तर तिथे जाऊन रामाचं कीर्तन किंवा नामजप तुम्ही केला किंवा भजन केले किंवा राम मंदिरामध्ये काही कार्यक्रम असेल तिथे जाऊन तो कार्यक्रम ऐकला तरीही चालेल. किंवा तुम्ही ह्या अक्षदा लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये दररोज त्याची पूजा केली तरीही चालेल. जसं होईल तसं तुम्ही करायचं आहे. किंवा त्या अक्षदा तुम्ही रामाचं मंदिर तुमच्या तिथे असेल तर तिथे जाऊन किंवा तुम्ही इतर मंदिरामध्ये जाऊन त्या अर्पण केल्या तरीही चालेल. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला अक्षदांचं करायचं आहे. बऱ्याच जणांच्या घरी अक्षदा पोचलेल्या आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला होता की अक्षदांचं नक्की काय करावं. तर आपण रामाचं मंदिर असेल तर तिथे 22 तारखेला जाऊन ते अर्पण करायचे आहे. किंवा इतर देवाचं कोणतंही मंदिर असेल तर तिथे जाऊन आपण त्या अर्पण करायच्या आहे किंवा आपल्या देवघरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून आपण त्याची दररोज पूजा केली तरी चालेल. खूप मोठं हे असं अयोध्यामध्ये राम मंदिर स्थापन झालेलं आहे. तर आपल्याला नक्कीच 22 तारखेला आपल्या घरी दिवाळी, भजन, कीर्तन, दिवा आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करायचे आहे. आपण जसं दिवाळी साजरी करतो तशी 22 तारखेला आपल्याला आपल्या घरामध्ये सगळीकडे लखलखाट दिव्यांचं प्रज्वलित करायचे आहे. आपल्याला आनंद साजरा करायचा आहे की अयोध्यामध्ये आपलं रामाचं मंदिर झालेलं आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा ही 22 तारखेला आहे. राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला आहे. असं खूप छान आकर्षित असं राम मंदिर अयोध्यामध्ये बांधण्यात आलेलं आहे. तर नक्कीच आपण ह्या अक्षदा राम मंदिरामध्ये जाऊन किंवा आपल्या देवघरामध्ये आपण लाल कपड्यामध्ये बांधून आपण त्याची पूजा करायची आहे किंवा आपण इथं कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन त्या अक्षदा अर्पण करायचे आहे. तर नक्कीच बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला होता, त्याचा आपण निरसन केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम राहिला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.